नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. त्याचबरोबर Neptune scholar academy YouTube चॅनलवरतीही स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता घटक क्रमांक चार तर्कसंगती व अनुमान या घटकातील उपघटक क्रमांक तीन भाषिक नावात बदल व इतर हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत.
तिसरा घटक आहे बघा भाषिक नावात बदल आणि इतर. तुलना करताना काय करायचं किंवा तर्कसंगती आणि अनुमान असे प्रश्न सोडवताना काय करायचं? तुलना करताना गणितामधील या दोन चिन्हांचा वापर करायचा आहे. काय करायचा? या दोन चिन्हांचा. आता हे दोन चिन्ह म्हणजे कोणते चिन्ह आहेत? याला काय म्हणायचं? लहान असेल त्याच्याकडं, हा मोठा असेल त्याच्याकडं. लहान असेल त्याला काय करायचं? ॲरो दाखवायचा असा. या चिन्हांचा वापर करा. दुसरा आहे घटनांचा योग्य क्रम समजण्यासाठी दिलेली माहिती कागदावर तक्त्याच्या स्वरूपामध्ये काय करायची? मांडून घ्यायची, लिहून घ्यायची. एखाद्या शब्दात केलेला <clears throat> नामाबद्दल त्या शब्दाच्या पुढे काय करायचा आहे? बाण करायचा आणि तो काय करायचा? दाखवायचा, म्हणजे नोंदवून घ्यायचा. चौथा, या प्रश्न प्रकारामध्ये उत्तरे शोधण्यासाठी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर मिळवावे आणि जे उत्तर येईल त्याला काय म्हटले आहे हे त्या प्रश्नामध्ये काय करायचंय? पाहायचंय. म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला प्रश्न अगोदर काय करावे लागतात? व्यवस्थित वाचावे लागतात. जर प्रश्न व्यवस्थित वाचले गेले नाही तर प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटत नाही. म्हणून याच्यात त्यांनी काय सांगितलं, कशाला काय म्हटलंय हे महत्वाचं आहे. याच्यासाठी वाचन होणं गरजेचं असतं. अशा प्रश्नांमध्ये आपल्याशी रिलेटेड असणारे कुठल्याही गोष्टी याच्यात धरल्या जात नाहीत. कळलं? याच्यानंतर नावात बदल केला जातो. इतर आणखीन काय प्रश्न, उंचीनुसार प्रश्न विचारले जातात. म्हणजे हा त्याच्यापेक्षा मोठा असेल, तो त्याच्यापेक्षा मोठा असेल, किंवा विषयाच्या संदर्भात विचारले गेले तर दोन विषयामध्ये एवढे मार्क मिळाले, तीन विषयामध्ये एवढे मार्क मिळाले, अशा प्रकारचे प्रश्न काय केले जातात या भाषिक नावात बदल आणि इतर या घटकामध्ये विचारले जातात.
बघा, प्रश्न पहिला आहे, हत्तीला वाघ म्हटले, वाघाला ससा म्हटले, सशाला सिंह म्हटले, सिंहाला अस्वल म्हटले, तर आपला राष्ट्रीय प्राणी कोणाला म्हणावे? आता याच्यासाठी तुमचं वाचन महत्वाचं आहे. आपला राष्ट्रीय प्राणी कोण आहे? वाघ. आणि मग ह्याच्यात फक्त शोधायचं काय, वाघाला काय म्हटलं एवढं शोधायचंय. वाघाला काय म्हटलं? हे बघा इथं वाक्य सापडलं, वाघाला काय म्हटलंय? ससा. मग याचा राष्ट्रीय प्राणी आपला कोण असणार? वाघ नाही लिहायचं. वाघाला काय म्हटले ते? ससा म्हटले. आणि म्हणून तुमचं राष्ट्रीय प्राणी कोण? वाघ. आणि या वाघाला काय म्हटले ते? ससा. आणि म्हणून तुमचं उत्तर काय झालं बाबांनो? ससा. कळलं का? आता <clears throat> दुसरा प्रश्न, हरणाला ससा म्हटले, कोणाला? हरणाला ससा म्हटले. याच्यासाठी आधी प्रश्न व्यवस्थित काय करायचा आहे? वाचून घ्यायचा आहे. <clears throat> सशाला शेकरू म्हटले, <clears throat> शेकरूला साळिंदर म्हटले, साळिंदराला सांबर म्हटले आणि सांबराला अस्वल म्हटले, तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? याच्यासाठी कोण देशाचा नाही सांगितलं, कुठला सांगितलाय? महाराष्ट्राचा. आणि महाराष्ट्राचा राज्य प्राणी जो आहे तो कोण आहे? कोण? शेकरू. कोण आहे? शेकरू. त्यांना ठेवायचं. हं? राज्य प्राणी, राज्य प्राणी कोण आहे? शेकरू. आणि मग शेकरूला काय म्हटलं बघा इथं, काय म्हटलं याला? साळिंदर. आणि म्हणून तुमचं उत्तर काय झालं? काय झालं? साळिंदर. काय झालं? साळिंदर. कळलं? इथं प्रश्न व्यवस्थित वाचायचं काम करायचंय, नाही तर मग दुसरा पर्याय काय करायचा माहितीये का? डायरेक्ट प्रश्न काय दिलाय तरच्या नंतर महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? शेकरू. मग शेकरूला काय म्हटलं? साळिंदर. संपलं, सगळा प्रश्न नाही वाचून सुटायचं. मग इथं पण बघा, हत्तीला वाघ म्हटले, वाघाला ससा म्हटले, कोणाला काही का म्हणेना. आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? वाघ. हा तर माहितीये. मग परत काय करायचंय? वाघाला काय म्हटलंय? वाघाला ससा म्हटलं. उत्तर ससा.
लक्ष द्या इकडं, प्रश्न काय विचारलाय ते अगोदर समजून घेऊ आपण. अनुष्का व्यक्ती किती बघा, व्यक्ती त्या मोजायच्या अगोदर, आणि ते मी खाली लिहून घेतोय. कोण? अनुष्का. अनुष्का, अनुष्का नंतर कोण? आर्या. आर्या नंतर कोण? अबोली. अबोली, अबोली नंतर कोण? शेवंती. नंतर आर्या झाली, अबोली झाली, शेवंती. शेवंती नंतर कोण? चमेली. एवढ्या व्यक्ती. ओके, आता लक्ष द्या, अनुष्काला आर्यापेक्षा अधिक गुण मिळाले. या अनुष्काची आणि आर्याची तुलना करू आपण. कोणाला जास्त गुण मिळालेत रे? अनुष्काला आर्यापेक्षा अधिक. आता मी अशी रेष मारतोय गुणासाठी, लक्ष द्या इकडं. मी काय केली, अशी रेष मारली अनुष्काला आर्यापेक्षा अधिक, म्हणजे आर्याला काय असतील रे गुण? कमी असतील, आणि ह्या अनुष्काला गुण काय असतील? जास्त. नंतर अनुष्काला आर्यापेक्षा अधिक पण आबोलीपेक्षा कमी. मग ही अबोली, इकडे लक्ष द्या, आबोलीपेक्षा अनुष्काला गुण कमी आहेत, याचा अर्थ आबोलीला गुण किती असणार? जास्त. मग त्याची रेषा काय केली मी, सरळ मोठी मारली यांच्यापेक्षा. कळतंय? नंतर शेवंतीला आर्यापेक्षा आर्या इतकेच, बघा ही शेवंती आहे म्हणजे या शेवंतीचे गुण आणि आर्याचे गुण कसे आहेत? सारखे, समान. मग हे सारखे झाले. पुढं चमेलीपेक्षा जास्त म्हणजे चमेली, चमेली ही बघा, ही चमेली, हिला किती गुण असणार? छोटे. मग आता आकृतीत जरा थोडासा आपण काय करू, थोडासा विचार करू. हे असं वाढवून घेतो मी आणखीन. हे बघा आर्या आणि कोणाचे गुण, ही जी शेवंती आणि चमेली या दोघींचे गुण काय होते? समान. मग आता यांचा प्रश्न काय आहे, सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले? सगळ्यात जास्त रेषा कोणाची तयार झाली आपली? आबोलीची झालेली आहे. कोणाची? अबोली. म्हणजेच पर्याय क्रमांक कोण? दोन. उत्तर सगळ्यात जास्त गुण कोणाला भेटले? आबोलीला भेटले. कळलं का? अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? प्रश्न आधी नीट वाचावा लागतो. कळलं? प्रश्न आधी काय करायचा असतो? नीट वाचायचा असतो. आणि प्रश्नावरून आकृती आपल्याला काय करता आली पाहिजे? तयार करता आली पाहिजे. कळतंय?
प्रश्न काय दिलाय तो समजून घेऊ अगोदर. सुयश क्रिकेट फुटबॉल खेळतो, राजेंद्र फक्त हॉकी खेळतो, शैलेश फुटबॉल व कबड्डी खेळतो, दीपक फुटबॉल सोडून सर्व खेळ खेळतो. तर कबड्डी हा खेळ खेळणारे कोण, कसे शोधायचे, इकडं लक्ष द्यायचं. इकडं खेळाडूंची नावं देऊया आपण. सुयश, याच्यानंतर कोण आहे? शैलेश. शैलेश नंतर कोण आहे? दीपक. ओके, आता खेळांची नावं लिहूया. कोणते कोणते खेळ आहेत? कुठला खेळ आहे? क्रिकेट. याच्यानंतर फुटबॉल, त्याच्यानंतर हॉकी, त्याच्यानंतर कबड्डी. एवढे चारच खेळ झाले का बघा बरं. Cricket, football, cricket, football, hockey, याच्यानंतर कबड्डी. ओके, एवढेच झाले. आता काय करायचंय आपल्याला बघा, जे खेळतायत ना, काय काय खेळतात ते आधी आपण लिहून घेऊ. हे असा चार्ट तुमचा काय होईल मित्रांनो, तयार होईल. आता बघा इकडं सुयश आहे, सुयश सुयश काय काय खेळतोय रे, लक्ष द्या. सुयश काय खेळतोय? क्रिकेट खेळतोय, क्रिकेटमध्ये टिक मार. नंतर फुटबॉल पण खेळतो, फुटबॉलमध्ये टिक मार. कळलं काय करायचं असे प्रश्न आल्यावर. नंतर शैलेश, शैलेश राजेंद्र राहिला ना आपला, राजेंद्र जो आहे तो काय झाला, राहिला. याच्या खाली घेतो मी राजेंद्र. ओके, आता बघा राजेंद्र फक्त काय करतो, हॉकीच खेळतो. राजेंद्र भाऊ काय खेळतात? फक्त हॉकीच खेळतात. कळलं? शैलेश भाऊ काय खेळतात बघा, फुटबॉल. कुठे आहे फुटबॉल? फुटबॉल मध्ये टिकमार करायची. आणखीन काय खेळतात ते? कबड्डी खेळतात शैलेश भाऊ, कबड्डी टिकमार करायची. कळलं? याच्यानंतर दीपक भाऊ काय खेळतात? फुटबॉल सोडून, म्हणजे हा दीपक भाऊ फुटबॉल खेळत नाही, फुटबॉल सोडून सर्व खेळ खेळतात. मग सर्व म्हणजे कुठले रे? क्रिकेट खेळणार, हॉकी खेळणार आणि कबड्डी पण खेळणार.
तर प्रश्न काय आहे? सर्व खेळ खेळायचे झाले. आता कबड्डी हा खेळ खेळणारे कोण? कबड्डी हा खेळ खेळणारे कोण ते शोधायचे आपल्याला. किती व्यक्ती सापडल्या बघा कबड्डीच्या घरामध्ये टिक मार्क किती? एक, दोन सापडली. इथं एक आहे आणि इथं एक आहे, दोन. म्हणजेच कबड्डी खेळणारे कोण? एक. बघा शैलेश व दुसरा कोण आहे? दीपक. हे दोन व्यक्ती काय खेळतात? कबड्डी खेळतात. आणि हे त्याचं काय आहे मित्रांनो? उत्तर. हे लक्षात ठेवायचं. असं स्पष्टीकरण. असा जर प्रश्न विचारला गेला ना तर असं तुम्हाला काय करायचंय? तक्ता तयार करायचा. मग उत्तर तुम्हाला काही मिनिटांमध्ये काय होतं? येऊन जातं. जर बघा, जर खुर्चीला टेबल म्हटले, टेबलाला वही म्हटली, वहीला पेन म्हटले, पेनला खोडरबर म्हटले, तर आपण लेखन कशात करू? आपण लेखन कशात करतो? लेखन करतो वहीत. कशात? वही. वहीला काय म्हटलं त्यांनी? वहीला काय म्हटलं ते? पेन म्हटले. आणि म्हणून तुमचं उत्तर काय झालं? हे झालं तुमचं उत्तर. कळलं? घ्या लिहून व्यवस्थित.
अशा प्रकारे हा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. यावरील स्वाध्याय सोडवायचा आहे. धन्यवाद.